नमस्कार, Muramba या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करते दुधीची मुटकुळी. त्याला दुधीचे मुटके, दुधीची मुठिया असंही आपण म्हणू शकता. तर जनरली काय होतं, आपण रोज दुधीची भाजी घरी करत असतो. ती दुधीची भाजी बऱ्याच लोकांना आवडत नाही आणि लहान मुलं तर अगदी नाकच मुरडत असतात. मग आपल्याला दुधी मुलांना खायला तर घालायची असते, मग आपण वेगवेगळे प्रकार करून घालतो दुधीचे. जसं काय आपण दुधीचे कोफ्ते करतो किंवा दुधी हलवा मुलांना आवडतो तो करतो, किंवा मग दुधीचं रायतं करतो, दुधीची आणखी इतर बरेच प्रकार करत असतो. आणि मग त्याच्याच प्रकारामधला दुधीची मुठी आहे हे आज मी करणार आहे. बघा शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि आवडलं नक्कीच हा मुलांना आवडेल, कारण टेस्टी आणि हेल्दी असा हा प्रकार आहे. तर तो शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे दुधीची मुठी आहे, काय काय लागणार आहे बरं याच्यासाठी ते आता आम्ही आपण बघूया. त्याच्यासाठी लागणार आहे दुधी, ही तीनशे पन्नास ग्रॅम घेतली आहे आणि ती दुधी स्वच्छ धुवून सोलून किसून घ्यायची. नंतर आपल्याला लागणार आहे दोन चार प्रकारची पिठं लागणार आहे. एक बाऊल मी कणिक घेतली आहे गव्हाची, मग ज्वारीचं पीठ घेतलं आहे पाऊण बाऊल जवळजवळ, अर्धा बाऊल मी जाडं बेसन घेतलं आहे आणि एक टेबलस्पून रवा घेतला आहे, बारीक रवा. नंतर त्याला दही लागणार आहे, तेल लागणार आहे याच्यामध्ये घालायला, भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे. मग इथे लागणार आहे चॉप केलेली लसूण, चॉप केलेली मिरची, लसूण आणि मिरची चॉप करून घ्यायची आहे, म्हणजे तुकडे करून घ्यायचे आहे. नंतर लागणार आहे कसुरी मेथी, तीळ लागणार आहे, धने जिरे पावडर, हळद, तिखट आणि ओवा, आणि आपल्याला लागणार आहे मीठ. हे सगळे पदार्थ दुधी किसून घेतली की त्याच्यामध्ये एक एक करून घालायचे आणि मग त्याचा गोळा तयार करायचा. आता इथे जे मी पिठं दाखवली आहेत आपल्याला, हे दाखवले ज्वारीचं पीठ आणि जाडं बेसन. तर ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही बाजरीचं पीठ वापरू शकता किंवा मक्याचं पीठ वापरू शकता किंवा नाचणीचं पीठ वापरू शकता. हेल्दी म्हणून ही पिठं तुम्ही चेंज करू शकता. बाकी प्रमाण साधारण. आणि हे तीळ आहे ते आतमध्ये टाकायच्या ऐवजी आपण जेव्हा मुटकुळी करू, उकडून घेऊ, तेव्हा त्याच्यामध्ये ती आपण हे करून रगद काय म्हणतो आपण फिरवून घ्यायची, म्हणजे तीळ त्याच्यात चिकटतील आणि मग आपण ही मुटकुळी शॅलो फ्राय करू शकतो किंवा डीप फ्राय करू शकतो. मग आपण बघूया. आता मी ही जी दुधी आहे ती किसून घेते, सोलून किसून घेते. हे बघा, दुधी सोलून किसून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये एक बाऊल कणिक टाकते, अर्धा पाऊण बाऊल ज्वारीचं पीठ, अर्धा पाऊण बाऊल जाडं बेसन, Rava एक टेबलस्पून, नंतर येणार आहे तेल, गोड तेल एक टेबलस्पून, दीड टेबलस्पून. मग येणार आहे दही, हे बघा दही घातलं. मग कोथिंबीर सगळी घालून टाकायची आहे चिरलेली. मग हे सगळे मसाले येतील. इकडे बघा, ह्या मिरची चॉप केलेली मिरची आहे, ही लसूण आहे, ही ओवा, कसुरी मेथी जराशी मी चुरून घेतली आहे, हे धने जिरे पावडर, साखर थोडीशी, हे बघा, चवीनुसार मीठ, तिखट, लाल तिखट आणि हळद. आता इथे जे तिळे मी ठेवले ते मी मुटकुळी करून घेईन आणि या तिळामध्ये घोळवून मग आपण तळा उकडल्यानंतर, मुटकुळी उकडल्यानंतर झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी तिळामध्ये ते घोळून घेणार आहे आणि मग डीप फ्राय करणार आहे. म्हणून हे तीळ इथे मी ठेवले. आता हे सगळं मिक्स करून ह्याचा मी गोळा करून घेते. ह्याच्यामध्ये एकही थेंब पाणी घालायचं नाही आहे. दुधीला आपोआप पाणी सुटतं, तेल घातलं आहे, दही घातलं आहे, त्यामुळे त्याला पाणी अजिबात घालायचं नाही. आणि मळून मळून तुम्ही गोळा तयार केलात की आपोआप तो गोळा तयार होतो. तर मी आता गोळा तयार करून घेते. हे बघा, अशी घट्ट कणिक मळली गेली, म्हणजे अजिबात पाणी नाही टाकलेलं, छान मळली गेली. आता असे मी छोटे छोटे गोळे करते आणि आपण तुम्हाला हव्या त्या आकाराचं करू शकता. मी अशा तऱ्हेचं करणार आहे. हे बघा, असं करायचं, म्हणजे आपण कटलेट किंवा असं करतो ना, मुटकुळी आहे, मी अशा आकार करणार आहे. अशी सगळी करून घेते सारख्या आकाराची, दिसायलाही छान दि आणि खूप असं गच्च करून हे नाही करायचं, हलक्या हलक्या हाताने दाबून त्याला शेप द्यायचा आहे. हे बघा, अशी मी सगळी ही मुटकुळी करून घेते. हे बघा, सगळे मुठी आहेत तसे तिळामध्ये असे सगळे तीळ चिकटतील म्हणून मी स्टीम करायच्या आधी चिकटवून घेतले, त्याला लावून घेतले, घोळून घेतले. हे बघा कसे छान दिसत आहेत ना. तुम्ही आतमध्ये पण टाकू शकता ते तीळ त्याच्यामध्ये आवडत असतील तर. आता हे स्टीमरमध्ये मी ठेवले आहे प्लेट ग्रीस करून, त्या प्लेटवरती हे सगळे उकळायला ठेवायचे. आणि ही जे मी आकार केले आहेत मुटकुळांचे, मला आवडतील तसे केले. तुम्ही लांबट, आपण आळूवड्याचं कसं करतो, लांबट ओंडा, तसे दोन ओंडे मोठे करून सुद्धा तुम्ही स्टीम करू शकता. आणि स्टीम केला थंड करून ते कापून वड्यांसारखे तुम्ही डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय न करता फोडणी घालून, तुम्हाला जर हेल्थ कॉन्शियस असाल तर फोडणी घालूनही छान लागतात ते, तसंही तुम्ही करू शकता. पण इथे मी डीप फ्राय करणार आहे, तर आता मी हे उकडायला ठेवते स्टीमरमध्ये.
हे बघा, सगळे उकळायला ठेवले आहेत. पंधरा मिनटं उकडून घेऊ आपण. आता हे झाकण ठेवते याच्यावर. हे बघा, आता बघते बारा तेरा मिनटं झाली आहेत. हे बघा, अजिबात चिकटलं नाही आहे, म्हणजे झाले आहेत मुटकुळी. आता हे बंद करते मी गॅस आणि ही जी प्लेट आहे ती खाली काढून घेते, थंडगार करते. थंडगार झाल्यावरती मी ह्याला डीप फ्राय करणार आहे तेलामध्ये. आता ही जी मुटकुळी आहे थंड झाल्यावरती तुम्ही तशीच फ्रीजमध्ये थंडगार करून फ्रीजमध्ये ठेवून द्या. कधीही तुम्हाला जेव्हा सर्व करायची आहे तेव्हा ती तळू शकता, फोडणी घालून देऊ शकता, शॅलो फ्राय, डीप फ्राय कसंही करून देऊ शकता आयत्या वेळेला. त्यामुळे असे तुम्ही हे स्टोअर करू शकता एक दोन दिवस फ्रीजमध्ये. आता मी हे गार करून घेते आणि डीप फ्राय करून घेते. हे बघा, सगळे तळून झालेत आपले. आता मी प्लेटिंग करून घेते. हे बघा, दुधीची मुटकुळी तयार आहे. दुधीचे मुठिये, मुटकुळी काही म्हणू शकता. बघा कसे कलरफुल छान दिसत आहेत ना. ते सॉस बरोबर मी सर्व करते ह्याला. आता ही दुधीची मुटकुळी ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितलीच असेल. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.